दोन वर्षापासून सुरेश हसापुरे यांच्यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये खतपत सुरू आहे. सुरेश हसापुरे हे जिल्ह्याचे उपाध्यक्ष असून सुरेश हसापुरे हे शहराच्या कार्यक्रमामध्ये ढवळाढवळ करत आहेत असा आरोप काँग्रेसचे माजी अध्यक्ष अंबादास करगुळे यांनी केला आहे. सुरेश हसापुरे हे जिल्ह्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष असून त्यांनी solapur जिल्ह्यामध्ये काँग्रेस बळकट करावी. तीन महिन्यानंतर लोकसभा निवडणुका येणार असून सुरेश हसापुरे यांनी दक्षिण solapur, मोहोळ, पंढरपूर या तालुक्यात लक्ष देणे गरजेचे आहे. आमदार प्रणितीताई शिंदे यांना solapur लोकसभेतून भरघोस मताने निवडून आणण्यासाठी शहरातील आजी माजी व भावी कार्यकर्ते देखील सक्षम आहेत. सुरेश हसापुरे या आल्यापासून काँग्रेस पक्षातील निष्ठावंत व जुने पदाधिकारी नाराज झाले आहेत. आमदार प्रणितीताई शिंदे व माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यामुळे सुरेश हसापुरे यांना काही बोलता येत नसल्याची चर्चा कार्य काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये दबक्या आवाजात सुरू असते. कुठेतरी थांबले पाहिजे. माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे व आमदार प्रणितीताई शिंदे यांनी ज्याचे त्यांचे काम त्यांना वाटून द्यायला पाहिजे, तरच काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी व नेते काँग्रेसमध्ये काम करतील. एक सच्चा काँग्रेस कार्यकर्ता म्हणून अनेकांनी सुरेश हसापुरे यांनी केलेली ढवळाढवळ थांबवावी अशी मागणी माजी युवक काँग्रेस अध्यक्ष अंबादास कुरगळे यांनी करत असल्याचे सांगितले.